हॅलो, नमस्कार. मी सविता, savita's lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. सकाळचे अकरा वाजून गेलेत आणि आपल्या व्हिडिओला झाली आहे सुरुवात. तर आता घरातलं सगळं काही आवरून घेतलं, स्वयंपाक, धुणं, भांडी, फरशी, बाकीचं जे काय असेल ते सगळं काही आवरून घेतलं आणि त्यानंतर मी आता लागली आहे साफसफाईला. आमच्या सुतकाचा आज नववा दिवस आहे आणि माझं आता धुणं वगैरे जवळजवळ आवरत आलं आहे. सगळं धुणं मी मशीनलाच लावलं, कारण पाऊस पण येतो आहे सारखा आणि धुणं वाळायची पण पंचायत होती, त्यामुळे सगळं काही म धुणं सगळं मशीनला लावलं. मोठाले कपडे, छोटे कपडे सगळे काही मशीनला सुकून निघले. थोडा वेळ बाहेर टाकले की ते लगेच सुकून जायचे, म्हणजे चांगले वाळले तर कपड्यांचा वास पण येत नाही ना. त्यामुळे ह्यावेळेस मी काय केलं, सगळे कपडे असे मशीनला लावून दिले. मशीन पण माझी नवीनच आहे, त्यामुळे मला जास्त काही प्रॉब्लेम आला नाही. बरोबर तीन दिवस झालेत आज माझी मशीन सारखी चालू आहे. हे झालं की ते टाक, ते झालं की ते टाक, आणि ते वाळूस तर लगेच दुसरं पण तयार होतं आणि बाहेरचं वाळून काढून घेतलं की मशीनमधलं टाकायला जागा पण होते. तर पाहता हे सगळं वरचं झटकून घेतलं. त्यानंतर मग हे पडदे काढले, सोफ्याचे कवर काढले, सगळं काही काढून घेतलं, सगळं स्वच्छ झाडून घेतलं. आणि खूप दमल्यासारखं झालं होतं, कारण दिवसभर सतत काम चालू असल्यामुळं. त्याच्यामुळं बबलूला म्हणलं आता तू घे फरशी पुसून, आणि भूक पण भरपूर लागली होती, त्यामुळं मग स्वयंपाकाला पण मी पटकन लागले. तर स्वयंपाकामध्ये आता आज साधं आणि सिंपलच बनवलं आहे, कारण खूप कंटाळा आला होता दिवसभर काम करून. आळूच्या वडी बनवली आणि भाकरी बनवल्या. आजचा बेत आमचा ज्वारीची भाकरी आणि आळूची वडी असा आहे. ही recipe पण मी शेअर केली नाही, कारण वेळच नव्हता, खूप घाई गडबड झालेली होती आणि भूक पण भरपूर लागलेली होती. बबलू पण फरशी पुशीत होता, त्यामुळं शूट घ्यायला पण कोणीच नव्हतं. त्याला म्हणलं तू घे फरशी पुसून, मी तोपर्यंत स्वयंपाक बनवते. स्वयंपाक झाला, जेवणं झाले, त्यानंतर मी काही शूट घेतलं नाही. तर आता हा आहे दिवस दुसरा. आज पण मला बराच वेळ झाला होता, बारा वाजून गेले होते, कारण आज होता दहावा. सकाळ सकाळ मला दहाव्याला जावं लागलं. त्यानंतर मग दहाव्यावरून आल्यानंतर स्वयंपाक वगैरे सगळं काही केलं, जेवणं झाले, थोडा वेळ आराम केला. त्यानंतर मग माझ्या खिडक्या आणि हे सगळं ग्रॅनाईट राहिलेलं होतं पुसायचं, तेवढं म्हणलं चला ते सगळं पुसून घेऊया. याला आपला वरचेवर हात मारतच असतो आपण, त्यामुळं जास्त काही खराब झालेलं नव्हतं. पण चला म्हटलं आता हे पण सगळं साफ करून घेऊया. खिडक्यांचं ग्रॅनाईट, दरवाजांचं, त्यानंतर मग सोफा, आपला मेन दरवाजा, असं सगळं काही मी स्वच्छ असं पुसून घेतलं. ही सगळी साफसफाई आपण अमावस्या पौर्णिमेला करतच असतो, त्यामुळे जास्त काही खराब होत नाही.
दरवाजे खिडक्या सगळं काही माझं सगळ्या घरातलं पुसून झालं. हे काम तुम्हाला व्हिडिओ येताना येतो दहा ते बारा मिनिटाचा, परंतु काम मात्र भरपूर असतं, वेळ भरपूर जातो आणि शूट घेऊन काम करायचं म्हणलं की वेळ पण भरपूर जातो. सगळे दरवाजा खिडक्या पुसून झाल्यानंतर मग आता पडदे लावून द्यायचे होते मला.
तर पहा आता इथे मी काय करते,
बबलूच्या हाताखाली देते पडदे, बबलू देतोय वरती लावून. कसं आहे ना, जन्म आणि मरण हे काय कुणाच्या हातात नाही. कधी कुणाला मरण येईन आणि कधी काय होईल हे सांगताच येत नाही. हे तर कलियुग चालू आहे, कल कलियुगामध्ये काहीही घडत आहे, परंतु जो जन्माला आलाय त्याला मृत्यू अटळ आहे. त्यामुळे आपलं आपण जीवन आहे ना अतिशय आनंदाने जगायचं आणि जेवढं आपल्याला आयुष्य भेटलंय ते आनंदात घालवायचं. कोण काय म्हणतंय, कोण काय बोलतंय याकडं अजिबात लक्ष द्यायचं नाही. आपल्याला जो योग्य वाटेल ते आपण करायचं आणि आपल्या आयुष्यामध्ये आपण आनंदी राहायचं. जेवढं देवाने आपल्याला आयुष्य दिलंय ते आयुष्य आपण चांगले कर्म आणि आनंदी, आपल्या हातून सत्कार्य घडावे, आपल्या हातून कोणतीही चूक होऊ नये किंवा कुणाबद्दलही आपल्या मनात वाईट विचार येऊ नयेत अशी स्वामींचरणी आपण प्रार्थना करायची आणि आपण आपल्या आयुष्यात आनंदी राहायचं. जे आपल्याबद्दल वाईट विचार करतात त्यांच्याबद्दलही आपण वाईट विचार कधी करायचा नाही. आपण आपले चांगले कर्म कधीच सोडायचे नाहीत. ज्याला जसं वागायचं त्याला तसं वागून द्यायचं. आपण फक्त आपल्या स्वामींची सेवा करायची. आपल्या आयुष्यात येणारे सुख आणि दुःख हे सगळं काही आपण आपल्या स्वामींचरणी रुजू करायचं. आपल्याला दुःख आलं तर आपण आपल्या स्वामींनाच सांगायचं. फक्त स्वामींनाच नाही तर जे कोणी आपल्या आयु आपल्या आयुष्यात असतील, ज्या कुणा देवाची आपण भक्ती करत असू त्या देवाला आपण आपलं सुख आणि दुःख सांगायचं. आपलं दुःख जर आपण एखाद्या माणसाला सांगायला गेलो तर तो आपल्याला आपल्या तोंडावरती रडून विचारतो आणि दुसरीकडे जाऊन तो हसून सांगत असतो. त्यामुळे आपली आपण कमजोरी कधीच दुसऱ्याला सांगायची नाही. आपण आपलं त्याला धैर्याने तोंड द्यायचं आणि फक्त आपल्या देवापाशी जाऊन देवाला आपल्याला देवाला सांगायचं की तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम राहू द्या. तुम्ही हे एकदा करून पहा, खरंच देव तुमच्याशी खंबीरपणे उभा राहतो आणि आपल्याला ताकद देतो सगळी काही संकटं पेलण्याची. आपलं आयुष्य आपल्याला बरंच काही शिकून जातं. जसजसे आपण मोठे होतो तसतसा अनुभव आपल्याला यायला सुरुवात होते आणि अनुभवातूनच आपण सगळं काही शिकत असतो. लहानपणापासून आपल्याला जग कळत नाही, परंतु आपण जसजसे मोठं होतो तसतसे आपल्याला जग कळायला लागते. म्हणजेच आपल्याला जसजसा अनुभव येतो तसतसे आपल्याला लोकं पण ओळखायला शिकतो आपण.
परंतु एक मात्र खरं आहे, जर तुमच्याकडे पैसा नसेल तर तुम्हाला कुणीही विचारत नाही आणि जर तुमच्याकडे पैसा आला तर तुम्हाला सगळेच विचारतात. आणि जर जास्त पैसा आला तर तोही लोकांना खपत नाही, त्यातही आपल्याला नावं ठेवायला सुरुवात करतात. कारण कसं, आपण जे काय करतो ते कुणालाच पटत नसतं. कारण लोकं काय म्हणतात, त्याच्याकडे पैसा आहे. पण आपले कष्ट लोकांना कधी काही दिसत नाहीत. आपण कष्टाने जे मिळवतो ते लोकांना दिसत नाही. त्यामुळे त्यामुळे कुणाकडेही लक्ष न देता आपण आपले कष्ट करणे आणि आनंदी जीवन जगणे. तर पहा आता माझे पडदे वगैरे सगळं काही लावून झालं, सोफा कवर वगैरे सगळं काही लावलं, बेडचे बेडशीट वगैरे सगळं काही आवरून झालं. आता हे शेवटचं होतं. तर कुणाकुणाकडे असं सुतक काढलं जातं कमेंट करून मला नक्की सांगा. कारण कसं असतं ना, भाग बदललं की प्रथा बदलतात. तसंच आमच्याकडे हे दहा दिवस सुतक पाळलं जातं आणि सुतकाच्या सातव्या दिवसापासून आपली घराची साफसफाई करायला सुरुवात करतात. तर चला, झाली माझी साफसफाई. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया असेच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.